नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. यंदाचा गणेश उत्सव काही राशींसाठी विशेष ठरणार आहे. या काळात मोठ्या ग्रहांच्या हालचाली होत आहेत, जे 4 राशींचं नशीब पालटू शकतात. यंदा गणेश उत्सवाला विशेष महत्त्व प्राप्त झालेलं आहे. यावेळी गणेश चतुर्थीला अनेक शुभयोग तयार होत आहेत. या काळात अनेक ग्रहांच्या चाली बदलत आहेत, ज्याचा परिणाम सर्व राशींवर होईल. यंदा 7 सप्टेंबरला Ganesh Chaturthi आहे. यंदाच्या गणेश चतुर्थीला सर्वार्थ सिद्धी योग, रवी योग, ब्रह्मयोगासारखे शुभ योग बनत आहेत. हा काळ अनेक राजयोगांनी संपन्न झाल्यामुळे याचा विशेष लाभ 4 राशींना होणार आहे. या राशींवर बाप्पाची विशेष कृपा राहील. या भाग्यवान राशी नेमक्या कोणत्या आहेत, चला तर आपण पाहूयात. त्यापूर्वी चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनला क्लिक करा. 7 सप्टेंबरपासून या राशींना सोन्याचे दिवस येणार आहेत. पहिली रास आहे वृषभ. वृषभ राशीच्या लोकांसाठी गणेश चतुर्थीचा सण अनेक चांगल्या बातम्या घेऊन येईल. गणपतीच्या कृपेने तुमच्या जीवनातील अडचणी दूर होतील, कौटुंबिक जीवन सुधारेल आणि आई-वडिलांसोबतच्या नातेसंबंधात गोडवा वाढेल. कामाशी संबंधित प्रवास फायदेशीर ठरतील आणि तुमचे ध्येय साध्य करण्यासाठी तुम्हाला योग्य मार्गदर्शन मिळू शकेल. यामुळे तुमची बौद्धिक क्षमताही वाढेल. दुसरी रास आहे कन्या. गणेश चतुर्थीनंतर कन्या राशींचे लोक त्यांच्या ज्ञानाचा योग्य वापर करू शकतील. या काळात तुम्ही जे बोलाल त्याचा लोकांवर प्रभाव पडेल आणि सोशल मीडियावर तुम्ही प्रसिद्धी मिळवू शकता. जुनी प्रलंबित कामं यावेळी पूर्ण होतील. वैवाहिक जीवनात सुखसमृद्धी राहील आणि कुटुंबात एखादा नवीन पाहुणा येण्याची शक्यता आहे. कामाच्या ठिकाणी तुम्ही तुमच्या कामाने सर्वांचं लक्ष वेधून घ्याल आणि सहकाऱ्यांशी तुमचे संबंध चांगले राहतील. तब्येतही सुधारेल. तिसरी रास आहे तूळ. तूळ राशीच्या लोकांसाठी गणेश चतुर्थीचा काळ शुभ राहील. जर तुम्हाला वाटलं की नशीब तुमच्या बाजूने नाही, तर ही धारणा बदलेल. श्री गणेशाच्या कृपेने नशीब तुमच्या सर्व कामात साथ देईल. नोकरीच्या शोधात असलेल्या लोकांना या काळात सकारात्मक परिणाम मिळू शकतात. तुम्हाला काही लोक नवीन भेटतील जे चांगले मार्गदर्शक सिद्ध होतील आणि त्यांचा सल्ला तुमच्या जीवनात बदल घडवून आणेल.
पाचवी रास आहे वृश्चिक. वृश्चिक राशीचे लोक समाजात स्वतःची वेगळी ओळख निर्माण करण्यात यशस्वी होतील. तुमच्या कामाच्या पद्धतीत थोडासा बदल करून तुम्ही उत्तम यश मिळवू शकता. हा काळ विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक प्रगतीचा असेल आणि पालकांना तुमचा अभिमान वाटेल. या काळात तुमची आर्थिक स्थिती सुधारेल. तर मंडळी, असेच नवनवीन व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे सर्वात आधी आपल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येऊन मिळेल. श्री स्वामी समर्थ.